तर नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्यालवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मुंबईला आलं आहे, आधीचं लग्न आहे, आधी तयार झालेलं आहे. थोडंसं मुंबईच्या पद्धतीत लग्न कसं होतं आहे, कारण का मुंबईच्या या धावपळीच्या जीवनात लग्न कसं होतं आणि तुम्ही ते मॅनेज कसं करता हे तुम्हालाही माहिती असेल. कारण गावाकडचं जीवन हेच थोडं शांत आणि समाधानी असतं, पण मुंबईच्या या वर्दळीच्या धावपळीच्या जीवनात अगदी तुम्ही या लग्नाला येणार आहात. तर पुन्हा एकदा सगळ्यांना या आधीच्या लग्नाच्या आपण चॅनलच्या तर्फे शुभेच्छा देऊया आणि पाहूया आजचा लग्न सोहळा. सो मित्रांनो, आज भावाचं लग्न आहे आणि भावाचं लग्न असल्यामुळे प्रथम त्याला मी शुभेच्छा देतो आणि नंतर कॉंग्रॅच्युलेशन करणार आहे. त्याच्या फेसिंगवरून समजतंय थोडासा पोटात मला वाटतं काहीतरी गोळा वगैरे थोडं त्याला फिलिंग होतंय, जाणवतंय, परंतु नक्कीच नवीन बेड्यामध्ये अडकतोय, म्हणजे नवीन साखळदंडामध्ये अडकणार आहे, थोडंसं प्रेशर असणार आहे, त्यामुळे नक्कीच आपण त्याचा लग्न सोहळा बघणार आहोत थोडक्यात आपल्या चॅनलवरती. तर पाहूया सगळ्यांनी आजचा आधीचा आणि मिसेसचं होणार श्वेता, श्वेताचं लग्न हॉलवरतीच भेटूया आता डायरेक्ट. चला.
सकूनवाली कुठे गेली?
कुठे गेली होती?
सोनू तिकडे आहे.
आतमध्ये ए ए
सकूनवाली.
सो फायनली निघतोयच घरातूनच. मला वाटतं ताई आता आरती करणार आहे ना ताई?
हो.
हां, मामाची पेटी वगैरे तयार झालेली आहे. हे द्यायचं नाही कोणाला, हे सांगतोय, नाही तर दिला तर पद हां, नाही तर पैसे लागतील.
तुला काल मी सांगितलंय ना, आतमध्ये नको राम राम करील, मागायचा
हा हां, राम राम,
काय बोलायचं नाही तुला.
नाही काय.
नमस्कार पण करतील आणि मागतील.
हा
काय अजिबात बोलायचं, हसायचा
बोलायचा
इकडे बघ ना,
फक्त हसायचा.
हसायचा फक्त.
स्माईल.
चांगलं चांगलं चांगला हा, बोलायला चांगला.
आणि चांगला वला लागाय पाहिजे. ते
म्हणायला गेली.
मंदाताई गेली खाली, मंदाताई गेली खाली. हे पेटीला पण लावा.
मी बाहेर आणतो.
लग्न लावलं पाहिजे मग बोल नाही.
हा, त्याकडे पैसे टेन्शन नाही, मुंबई गेल्यावर गावी गेल्यावर जॉब नाही. नाही नाही, तो आणणार आहे.
नारळ
हां,
नाही बघितलं.
जास्त नाही ना, ए नाही ना, हा जास्त छेडतो ना तुला, हा आता त्रास देतो ना, मग आता येतोय त्याला बंधनात घालायला.
अरे बाबा, त्याच्यावर लावते.
कपी झालं का?
हा
बाय, आरती करायला ये. झालं, ये.
तू सेंटर पे आ जा. ताई, आप ये साइड आ जाओ.
आपण निघालेलो आहे, बिल्डिंगच्या खाली आलेलो आहे. आदित्यने संपूर्ण परिवार आहे आणि या गाडीमध्ये अगदी नवरदेव आपण जाणार आहोत. अगदी सगळे भाऊजी आमचे आहेत. छोटा मला वाटतं थोडासा नाराज आहे, काहीतरी नाराज दिसतोय लवकर. आणि थोड्या वेळातच अगदी सेलिब्रेशन होणार आहे फटाक्यांच्या सहित आणि मगच आपण इथून बाहेर पडणार आहोत. सो फायनली हॉल जवळ येऊन आपण पोहोचलेलो आहे आदित्यच्या लग्नासाठी. ओके, ठीक आहे. सो मंडपामध्ये आतमध्ये हॉलमध्ये शिरताना अगदी पूजन केलं जात आहे नवरदेवाचं.
नीचे वाले नीचे वाले स्टेकेज पे आ जाओ, नीचे वाले स्टेकेज पे आ जाओ. ये कैमरा में देखना.
हो, अरे क्वीट गर्ल आहे, मामूच्या लग्नाला आले आहे बघा. ही ही कोण आहे रे? ते बघते कुठे नक्की, बघते कुठे? आरवी, आरवी आहे नाही? अरे वा, हाय.
तर संपूर्ण तयारी झालेली आहे इकडे. हे बघ बघतोय आपण, पाट पण मांडलेले आहेत वधूवरांचं. ओके ओके पकड. आणि अंतरपाट धरण्यासाठी भटजींनी सांगितलेलं आहे. हे कलश पण मांडलेले आहेत.
घेऊन यावे कृपया.
ओके ओके ठीक आहे.
मुहूर्त
थोडं भीती वाटते आदित्य बाबू. होय
स्थिरं बल्लाळो मृडं विनायकमडं चिंतामणि स्थेवरं ग्रामे रांगण संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल.
हा दादा आहे इकडे.
ते करुणा कृपा करीती रुक्मिणी वल्लभा प्रती नानारत्ने समायुक्त ते साजती जैसे गोविंदा प्रती नाथं ते स्वर्गाहुनी रम्यता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सावधान.
आता तो रुक्मिणीचा वल्लभ दयानिधे दातरा ऐसा मुरलीधर राधा रमण तो वरा नाना वस्त्रा वाद्याती शोभा दिसे जैसे कृष्णा मणी राधावसे ऐसा गोपिका वल्लभंत तनया कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
थोडं मागे उभे राहा, थोडं तोंडावर नका जाऊ, त्या तोंडाजवळ नका जाऊ, थोडं मागे या.
विठ्ठल तो राबतो पंढरी समया ऐसा पुंडलिका ध्वज नाना ते डिंग्या पताका साजती विठ्ठला रुक्मिणी लागती सावध सावध करुणी द्या बहु करणे वादत्वा ते करबला करणे वाजंत्री वाजिते बोला शुभमंगल सावधान.
मस्त. ओके. सावधान
तैसात्मा करुणिया सुरप्रदा ऐसा सुशोभित मंदिरा ध्वजा पैसा वाद्यती सुरमणा कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सावधान.
स्माइल करा आणि जरा काकी थोड वहिनी थोडे मागे वा.
सो फायनली श्वास मोकळा झालेला दिसतो दोघांचाही. म्हणजे जे पण धरलं होतं ते पूर्ण झालेलं आहे आणि दोघांनाही पुन्हा खूप खूप शुभेच्छा लग्नाच्या आणि असंच सुखी आणि आनंदित राहावं हीच ईश्वराकडे प्रार्थना आहे.